नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. विद्येचे माहेरघर असलेले पुणे सध्या वेगळ्याच घटनामुळे गाजत आहे. फोर्स कार अपघात, पबमध्ये ड्रग्जचा वापर या सगळ्या घटनामुळे पुण्याची चर्चा होत असतानाच आता पुण्यातून आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यामध्ये महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांच्या अंगावर पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील फरसखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोर काल रात्री आठच्या सुमारास ही खळबळजनक घटना घडली आहे. मात्र पोलिसांनी वेळीच धाव घेत आरोपीला रोखलं आणि त्या महिला पोलिसाला वाचवल्याने मोठा अनर्थ टळलाय. या प्रकरणी आरोपी संजय फकीरा साळवे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मद्यपान करून नशेत धुंद असलेल्या आरोपीने हे धक्कादायक कृत्य केल्याचं समोर आलंय. आरोपी संजय हा पिंपरी चिंचवड येथे राहणारा असून त्याचं मूळ गाव हे जालना असल्याचं समजतंय. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात सुरू होती कारवाई. तेवढ्यात मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री आठच्या सुमारास फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार घडला. येथे ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात कारवाई सुरू होती, तेव्हा महिला पोलिसाने येथे संजय याला अडवलं आणि त्याची चौकशी सुरू केली. मात्र तेवढ्यात त्याने महिला पोलिसावर पेट्रोल आणि रॉकेल टाकत तिला जाळण्याचा प्रयत्न केला. पण तेव्हा तिथे इतर पोलीस गस्तीला होते. त्यांनी हा प्रकार पाहिला आणि सतर्कतेने धाव घेत त्या आरोपीला रोखलं आणि महिला पोलिसाला वाचवलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आणि महिला पोलिसाही जीव वाचला. आरोपी संजय फकीरा साळवे याला पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केली असून त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. शहरात सध्या सर्वत्र ड्रिंक अँड ड्राईव्ह विरोधात कारवाई सुरू असतानाच पोलिसावर असा हल्ला झाल्याने एकच खळबळ माजली आहे. Bureau report, seven star news.